टाळी वाजवा. बकवास टाळ टाळ टाळी बकवास टाळी टाळ टाळ बकवास टाळ.
हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई, लाभ पायी उत्तम, मनविता त्यांचे दास, पुढे आस उरेना, कृपादान केले संती कल्पांती ही सरेना, मनविता त्यांचे दास, पुढे आस उरेना. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, म्हणता त्यांचे दास, पुढे आस उरेना. विठाला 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 विठाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. महायुग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडलिकाय धातु मुनींद्रे समागत्य चेष्टां तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरी चरणा संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार श्री बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मस्तक हे पायावरी
हे पायावर
मस्तक हे पायावरी
हे पायावर
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या मस्तक आहे पायावरी. वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या मस्तक आहे पायावरी. वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या. नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती. मनोजवा मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्ध मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. जयांची केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तिची बंधू श्री चरण श्री गुरूंची ती नमस्कारोनी आता बंधू रंगभूमिका कीर्तनी उभी होती लोक.